रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गजऱ्याला आपल्याला आडवं लावायचं उसासारखं बेणं दाबायचं की उभं खुपसायचं, जास्त फायदा कशामध्ये आहे? तर मित्रांनो, दोन्हीही गजऱ्यामध्ये जास्तच फायदा आहे, मात्र आपल्याला वातावरणाला लक्षात घेता गजऱ्याची लागवड त्या त्या प्रकारे करायची आहे. तर मित्रांनो, उन्हाळ्यात काय करायचं आहे आपल्याला, ऊस जसा काय आपण दाबतो की नाही बेणे तशा प्रकारे गजरा लावायचा आहे. जर आपण उन्हाळ्यामध्ये उभा गजरा खुपसला तर आपल्या गजऱ्याचे वरचे जे देठ आपले उघडे राहते की नाही ते सुकून जात असल्यामुळे गजऱ्याची उगवण शक्ती ही पूर्णपणे होत नाही मित्रांनो. आणि बरसाती हिवाळ्यामध्ये आपण खुपसूनसुद्धा लावू शकतो. तर खुपसलेल्या गजऱ्यामध्ये काय होते मित्रांनो, खुपसलेला गजरा हा फार लवकर निघतो आणि त्याला दाबलेल्या गजऱ्यापेक्षा फुटवे हे जास्त लवकर होतात आणि दाबलेल्या गजऱ्याला फुटवे होतात पण जरा वेळ लागतो त्याला, असं आहे मित्रांनो. दोन्ही बाजू चांगल्याच आहेत. आणि गजरा आपण कोणता लावला पाहिजे ते मित्रांनो, आपला नॉर्मल साधा गजरा लावायचाच नाही, फोर जी नेपियर किंवा फाईव्ह जी नेपियर लावायचा किंवा आता फार चांगल्या व्हेरायटी निघाल्या आहे मका क्रॉस, अशा क्रॉसिंगचा गजरा लावायचा मित्रांनो, जास्त फायदा लायक.